रामबाण हळद. घराच्या प्रवेशद्वारावर तुम्ही दररोज हळदीने ओम आणि स्वस्तिकचे चिन्ह बनवा. त्यावर गंगाजल शिंपडावे. असे केल्याने तुम्ही तुमच्या घराला वाईट शक्तींना दूर ठेवता आणि सकारात्मक ऊर्जा सर्वत्र वास करते. तुमची इच्छा असल्यास तुम्ही घराच्या चारही भिंतींवर हळदीने चिन्हांकित करू शकता. असे केल्याने कोणतीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.